यावर्षी शिवापूर येथील शेतकऱ्यांनी खरीपामध्ये मोठ्या प्रमाणावर सोयाबीन पेरणी केली, परंतु ऐन उमेदीच्या काळातच 400 एकरातील सोयाबीनला शेंगाच लागल्या नसल्यामुळे पुढे काय होणार या विवंचनेत शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने दखल घेऊन सर्वेक्षणाचे आदेश देऊनही शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी गजानन भारसाकडे यासह इतर 400 सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली आहे. गत दशकांपासून निसर्गाचा समतोल ढासळल्याने सततची नापिकी यामुळे शेतकरी कर्जबाजारी यासह आर्थिक संकटात सापडलेल्या अवस्थेत असताना देखील यावर्षी akola तालुक्यातील शिवापूर येथील शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये खरीपातील मुख्य पीक सोयाबीन 400 एकर क्षेत्रावर पेरण्या केल्या होत्या. शेती मशागत यासह महागडे बियाणे, खते, कीटकनाशके आर्थिक परिस्थिती नसताना आर्थिक जुळवाजुळव करून खरेदी केली होती. तर सोयाबीन महत्त्वाचे पीक म्हणून शिवापूर या शेत शिवारामध्ये शेतकऱ्यांनी 400 एकर क्षेत्रावर सोयाबीन पेरणी केली होती. पेरणीपासून सोयाबीन पिकाची लागवड यासह हजारो रुपये खर्च केले, परंतु बहरत असताना यावर्षी तरी उत्पादन बऱ्यापैकी होईल या आशेवर संगोपन केले. ऐन उमेदीच्या काळामध्येच शिवापूर येथे शेतशिवारातील एक नव्हे तर एकूण 400 एकर शेतजमीन क्षेत्रावर शेकडो शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन वाढले, परंतु शेंगा भराच्या काळामध्येच एकाही झाडावर सोयाबीन शेंगा लागल्याच नाहीत. जलसिंचन व्यवस्था, बागायती क्षेत्र नसल्याने निसर्गावर अवलंबून खरीपाच्या पिकांशिवाय पर्याय नाही, परंतु यावर्षी सोयाबीनला शेंगाच लागल्या नसल्याने शेतकऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. लागलेला खर्चसुद्धा हातात येणार नाही, त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. 400 एकर क्षेत्रावर सोयाबीन पीक हातचे गेल्याने शेतकरी हतबल यासह आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने दखल घेऊन आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. संजय तायडे, तालुका प्रतिनिधी, satyaladhanews.
मी शिवापूर येथील शेतकरी असून माझं नाव ज्ञानेश्वर श्रीराम गावंडे आहे. मी 7-8 एकर सोयाबीन पेरलेला आहे फुले संगम. त्या सोयाबीनला एकही शेंग नाही. मी आतापर्यंत 3-4 फवारे मारले, निंदून काढलं, डवरे मारले, सर्व प्रोसिजर केलं, पण त्याला एक शेंगसुद्धा नाही. आता माझ्यावर आत्महत्या करायची पाळी आली. आता पुढे आमच्या भविष्याचं काय, तर याचा सरकारने काही ना काही विचार करावा. आमच्या गावातनी 70% लोकांच्या सोयाबीनले एक शेंगसुद्धा नाही, काहीच नाही बिलकुल. तर अशी कंडिशन झालेली आहे.
सरकारला विनंती आहे.
हा?
सरकारला विनंती आहे.
सरकारला विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन आमचं काही ना काही बुवा झालं पाहिजे, याच्याकडे लक्ष द्यावं. हां.